जोरात बोल.
बाळूमामाची आरती होत आहे पाचच मिनिटात, तर सर्वांनी हजर राहायचं.
जोरात बोल. बाळोमांच्या आरतीला सुरुवात करत आहोत. बाळोमाची आरती होत आहे, लाईव्ह दर्शन घ्या. बाळोमाची आरती लाईव्ह पहा. बाळोमा मंदिर बेलमाचे संत तुकाराम बीज निमित्त आणि तसेच बाळोमा मंदिर बेलमाचे या ठिकाणी बाळोमा मूर्तीचे आगमन झालेलं आहे. तरी आज तुकाराम बीज निमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा. दोनच मिनिटात बाळोमाच्या आरतीला सुरुवात होत आहे. सर्वांनी शांतता राखा. पहिल्यांदा आपण लाईव्ह मध्ये बाळोमा मूर्तीचं दर्शन घ्या. दिसलं का दर्शन? हे पहा बाळोमांचे दर्शन आणि दोनच मिनिटात बाळोमांच्या आरतीला सुरुवात करणार आहोत. बाळोमा मंदिर बेलमाची येथील मूर्तीचे बाळोमांचे दर्शन पहा आणि दोनच मिनिटात आरतीला सुरुवात करत आहोत. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग. सुख करता दुःख करता वर्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके माळ फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न गज गौरा गौरी कुंभरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुळे शोभतो वरा, रुंदुतीना पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाई सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामंगे रखमाई दिसी शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालिका, चरणी वाही भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य देवेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओ वाळू आरत्या गुरवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व सासंत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा पात्रता होय भक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता न माय पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आलसी देव विठ्ठल वीर, आंधी कांबळ फेटा धोतर, चाकारे तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय Balu मामा व श्री Balu मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
Namaste. Welcome to T D M Music Planet. The Bluetooth device is ready to pair.
जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी, नदी दुभंगोन दिली वाटोली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भोपारू, विनवी तव पदा भरमा सुदबीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, बाहे ओवाळीन म्हणे नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा बुद्ध्यात्मरावा प्रिय सभा रोनियग्लं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं. वनका शिलिंगाच्या नावाने चांगभलं. आईमा देवीच्या नावाने चांगभलं. श्री माळिंगरायाच्या नावाने चांगभलं. मुरुगबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगभलं. ज्योतिबाचे चांगभले. जय बाळूमामा, जय बाळूमामा. दोन मिनिटात देवाला निवद दाखवत आहे. सर्वांनी शांतता राखा. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा.